मंत्री विखे पाटील यांच्या आश्वासनानंतर दूध उत्पादक शेतकऱ्यांचं उपोषण स्थगित. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी 7 दिवसांपासून सुरू केलेलं उपोषण पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलेलं आहे. मंत्री विखे पाटील यांनी गणोरे येथे येऊन उपोषणकर्ते संदीप दराडे आणि शुभम आमरे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाची माहिती त्यांनी उपोषणकर्ते आणि ग्रामस्थांना दिली. आणि याप्रसंगी माजी आमदार वैभव पिचड, शिवाजीराव धुमाळ, प्रांताधिकारी शैलेंद्र हिंगे, मंडलाधिकारी शिरीष कुलकर्णी, कामगार तलाठी लक्ष्मण गोंदके, पोलीस उप अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्यासह अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभे असून त्यांच्या मागण्यांबाबत सरकारला निश्चितच सहानुभूती आहे. आता अनुदानासाठी घातलेल्या सगळ्या अटी काढून टाकण्यात आलेल्या असून राज्यातील सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान वर्ग करण्याच्या सूचना आपण दिल्या असल्याचं विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. दूध दराच्या बाबतीत सर्व खाजगी आणि सहकारी संघचालकांसमवेत झालेल्या बैठकांची माहिती देऊन ऊसाप्रमाणे दुधाला सुद्धा आधारभूत किंमत मिळावी यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली. आधारभूत किमतीबाबत त्यांनी सकारात्मकता दर्शवली असल्याचं सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वांनी 30 रुपये दर आणि 5 रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय होऊ शकला. आता अंमलबजावणी करून घेणं हे महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या काळात खाद्य उत्पादक समवेत बैठक घेताना शेतकरी प्रतिनिधींना बोलावण्याची मागणी विखे पाटील यांनी मान्य केली. येत्या आठवड्यातच ही बैठक घेण्याचं मान्य केले. राज्य सरकारने आतापर्यंत अनुदानापोटी 231 कोटी रुपये वाटप करण्याचा निर्णय केला आणि यापैकी 60 कोटी रुपयांचे राहिलेले अनुदानाचे वितरण 15 जुलैपर्यंत होणार असून अहिल्यानगरमधील 92,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 82 कोटी रुपयांचं अनुदान वर्ग झालं असल्याची माहिती मंत्री विखे पाटील यांनी दिली. यावेळी अनिल आमरे, सागर वाकचौरे, दीपक काळे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सुशांत आरोटे यांनी केलं. AVP news Jagannath आहेरसह अशोक उगले, अकोले, अहमदनगर.
आपल्या भागातले आपले भूमिपुत्र माननीय शुभम आमरे आणि संदीप दराडे यांनी आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आता 7वा दिवस आहे मला वाटतं उपोषण सुरू केलं. राज्य सरकारकडे दुधाच्या प्रश्नाबद्दल त्यांची जी मागणी आहे आणि ती पूर्ण होण्याकरता अन्नत्याग सुद्धा त्यांनी केला आहे.
आपल्या एखादा शेतकरी त्यासाठी अशा पद्धतीने त्याला तो मार्ग स्वीकारावा लागतो की निश्चितपणे आपल्या राज्याला भूषणाव नाही. मी म्हणून वैभवराव पिचडांचा मला निरोप आला की आपण उपोषण करताना भेटलं पाहिजे. आणि मी ठरवलं होतं की आपण अधिवेशन चालू असल्यामुळे येता येत नव्हतं, परंतु आज अकोल्याला काही कामासाठी आहे, कार्यक्रमासाठी येत असताना, म्हणजे कार्यक्रम नसता तरी मी ठरवलं होतं. आज दूध उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात ज्या मागण्या पुढे येत आहेत तर म्हणजे कोणताही कायदेशीर आधार आपल्याला या सगळ्या व्यवस्थेवर कारवाई करताना आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. मग शासन हाताशी बसायचं का, हा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि म्हणून दूध उत्पादनाच्या बाबतीमध्ये उत्पादकाला सुद्धा आमच्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी उत्पादनाच्या खर्चाच्या प्रमाणात त्याला दुधाचा भाव मिळाला पाहिजे अशा प्रकारची सातत्याने मागणी होती. आज सगळ्यात जास्त दूध उत्पादन करणारा आपला नगर जिल्हा आहे. साधारण 50 लाख लिटर दूध आपल्या जिल्ह्यातून तयार होतं. राज्यामध्ये 1 कोटी 80 लाख लिटर दूध साधारण तयार होतं, तर 50 लाख लिटरचा दुधाचा वाटा आपल्या एका जिल्ह्याचा आहे. स्वाभाविकपणे पूर्वीच्या काळामध्ये दूध उत्पादनामध्ये आपला जिल्हा अग्रसर यासाठी राहिला, कारण अकोला तालुक्याचा काही भाग सोडला तर अन्य जिल्हा सगळ्या दुष्काळाच्या छायेमध्ये होता. आणि मग पर्यायी उत्पादनाचं साधन नाही एखादं पीक गेल्यानंतर, म्हणून दुधाचं उत्पादन सुरू झालं. 75 साली क्रॉसब्रीड प्रोग्राम आला आपल्याकडे, त्याची सुरुवात प्रवरानगरला झाली आणि पहिला चिलिंग प्लांट प्रवरेला उभा राहिला 75 साली. बऱ्याच लोकांना माहिती नाही तो इतिहास काय आहे दूध उत्पादनाचा. आणि मग पद्मश्री मणिभाई देसाई आणि पद्मश्री विखे पाटील आणि खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी तो प्रयत्न सुरू केला आणि त्याचा जो आज विस्तार झालेला आहे आपण राज्यामध्ये पाहतोय. सुरुवातीला सहकारी संघाकडे फक्त जबाबदारी होती, नंतर पूर्वीच्या केंद्र सरकारमध्ये म्हणजे मला वाटतं 1995च्या दरम्यान MMPO licence देण्याचा एक निर्णय झाला. मिल्क प्रोक्युरमेंट लायसन्ससाठी खाजगी लोकांना परवानगी द्यावी असा प्रकारचा निर्णय केंद्रामध्ये झाला, नाही 94-95 दरम्यान. आणि आमच्या बैठकीमध्ये सगळ्या शेतकऱ्याच्या तक्रारी त्या मानेबद्दलच होत्या आणि मानेने सगळे यंत्रणा ही यंत्र हे बिघडवलं, शास्त्र अर्थशास्त्र आहे राज्याचा दुधाचं. आता करू आम्ही कारवाई करू. आता मी स्वतः लक्ष घातलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की हे जे 5 रुपये अनुदान आपण देणार आहोत त्याला कोणी अटी नाही आहे. 30 रुपये 100% शेतकऱ्याला मिळतील अशी आम्ही खात्री करतोय, आम्ही देतोय. आता अधिक मी मंत्रिमंडळापुढे जातोय परत की आम्हाला आणखी थोडे पैसे द्यावे. आता मग आपण काही मागायला गेलो की मग तुरीवाले मागतात, तुरीला बोनस द्या, सोयाबीनला बोनस द्या, कपाशीला बोनस द्या. विदर्भात दूध नाही ना, विदर्भात सगळं तूर आणि सॉरी सोयाबीन आणि कापूस आहे. नागपूरकडे भंडारा गोंदियाकडे धान आहे, अमरावती डिव्हिजनमध्ये सगळं सोयाबीन आणि कापूस आहे मराठवाड्यामध्ये. तर प्रत्येक विभागाची वेगवेगळी मागणी ती कशी बॅलन्स करता येईल, त्या शेतकऱ्यांना आपल्याला नाराज करता येणार नाही, ते शेवटी तो आपला राज्यातलाच पोशिंदा आहे. असं करता ही शेवटी आपण मोठ्या मुश्किलीनं हे 30 रुपयापर्यंत आणि 5 रुपयापर्यंत फक्त एवढंच आहे की जे संघ देणार नाही, ज्या खाजगी संस्था देणार नाही त्यांच्यावर काय कारवाई करायची आणि सरकारने किती हस्तक्षेप करायचा ही रक्कम भरून देण्याकरता तो फक्त मला वाटतं निर्णय अभिप्रेत आहे. परंतु आम्ही त्या दृष्टीने पावलं उचललेली आहेत. कुठेही शेतकऱ्याची अडवणूक फसवणूक करण्याची भूमिका राज्य सरकारची अजिबात नाही आहे. सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. तुमचा जिल्ह्याचा भूमिपुत्र मी त्या खात्याचा मंत्री आहे, तुमची फसवणूक होईल असं मी कसं करेन? तुम्ही असे मनात शंका सुद्धा आणू नका. खरं म्हणजे NDDB जर या लोकांनी बंद पाडली नसती, सॉरी महानंदा, तरी 10 लाख 15 लाख लिटर दूध जर महानंदाच्या माध्यमातून हाताळलं गेलं असतं आणि ते खाजगी विक्री फ्रीपॅकमधून मुंबई अख्खा मुंबईत विकलं गेलं असतं. मदर डेअरी आज विकते, अमूल जे विकते. महानंदामध्ये संघ कोणाचे होते? माझं तर संघही नाही आहे. तुम्हाला एकेकाचे नाव सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल. सगळ्या पक्षाचे लोक आहेत ते, सर्व पक्षीय लोकांनी ते महानंदाची महानंद बंद पाडला. शेवटी मोठ्या मुश्किलीनं आम्ही NDDBला विनंती केली. तिथे 1000 का 1200 कामगार होते, त्या ते 530 कामगारांना स्वेच्छा निवृत्ती दिली. त्यांना कॅबिनेटमधून पैसे दिले 130 कोटी रुपये, आपलेच पोर आहे म्हणजे.
त्यांना मरण सोडण्यापेक्षा त्यांना आपण स्पेशल रूट देऊन 130 कोटी म्हणजे कोणाला 51,000, कोणाला 1 लाख. शिंदे सेनेच्या गटामध्ये येण्याची आता तयारी सुरू झालेली आहे. ती फक्त अपघाताने मिळाली या यश लोकसभेचा आणि ते यश कशामुळे मिळालं हे सर्वांना त्याची कल्पना आहे. नकारात्मक भूमिकेवर त्याच्या एक वातावरणावर फायदा त्यांना मिळाला आणि त्यांचा भ्रम आहे की तेच वातावरण विधानसभेला आम्हाला मिळेल, तर ते त्यांच्या भ्रमात राहू नये. या सरकारमध्ये काल माननीय देवेंद्रजी म्हटल्याप्रमाणे 200च्या वर जागा या 100% महायुतीच्या निवडून येतील याचा पूर्ण विश्वास आम्हाला सगळ्यांना.
ते आज शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत उद्धव ठाकरे.
तर चांगली गोष्ट आहे. ते पूर्वी घरात होते, 2 वर्ष फेसबुकवर होते, आता बांधावर जायला लागले. चांगली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.